अखिल भारत पद्मशाली संघमचे सतरावे अधिवेशन हैदराबाद येथे दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी हैदराबाद, तेलंगणा येथे अखिल भारतीय पद्मशाली अधिवेशन महासभेचे आयोजित करण्यात आले आहे. या अधिवेशनात पद्मशाली समाज बांधवांनी हजारोंच्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन श्रीनिवास संगा यांनी केले आहे.
नऊ मार्च रोजी हैदराबाद येथे एज्युकेशन ग्राउंड येथे पद्मशाली समाजाचं अधिवेशन आहे. पद्मशाली समाजाच्या वतीने आम्ही सर्वांना आवाहन करतोय की समाजाच्या शैक्षणिक व औद्योगिक व वि सामाजिक ह्या सर्व गोष्टींवर चर्चा करून योग्य निर्णय घेऊन भविष्यात समाजाचं सुधारण कसं होईल ह्या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही अधिवेशन भरवलेलं आहे. भारतातून सगळ्या ठिकाणून लोक येणार आहेत पद्मशाली समाजाचे व आपणही सगळेजण यावं हीच विनंती करतो.
पद्मशाली महासभेचं अधिवेशन नऊ तारखेला हैदराबाद येथे होणार आहे. त्या मुख्य त्या अधिवेशनास तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी हे उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. तरी सोलापुरातील सर्व पद्मशाली समाज बांधवांनी या अधिवेशनात सहभागी होऊन यशस्वी करावं असं मी पद्मशाली ज्ञाती संस्थेतर्फे जाहीर आवाहन करतो.
कसं सोलापूरची लोक कसं सं
संस्थेकडे आपल्या आमच्या अखिल भारतीय युवक संघटनेचे अध्यक्ष संघासाहेब हे हे सुद्धा गेल्या महिनाभर प्रयत्न करीत आहेत.
हां.
त्यांच्या माध्यमातून काही लोक जातील, आमच्या माध्यमातून काही लोक जातील, काही परस्पर जाणार आहेत. समाजाचं अधिवेशन नऊ तारखेला होणार आहे.